नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील किती जणांना मोडलविषयी माहिती आहे? आता मोडल्स म्हणजे काय, इथून काही जणांची सुरुवात होते. सो लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये व्हर्ब्स दोन प्रकारचे असतात, ज्यांना आपण एक मेन व्हर्ब म्हणतो. मेन व्हर्ब म्हणजे जसं की गो, कम, स्लीप, ईट हे मेन व्हर्ब आहेत. आणि ह्या मेन व्हर्ब्सना मदत करायला जी काही ऑक्झलरी व्हर्ब्स येतात, जसं की I go म्हणतो आपण, पण जेव्हा आपण म्हणतो I am going, त्यावेळी जो ॲम आहे तो ऑक्झलरी व्हर्ब आहे. आपण म्हणतो I go, पण जेव्हा आपण म्हणू I will go, तेव्हा हा जो विल आहे तो ऑक्झलरी वर्ब आहे. सो आता याच्यामध्ये ह्या ऑक्झलरी वर्बमध्ये दोन प्रकार असतात, प्रायमरी ऑक्झलरी आणि modal. So primary auxiliary हे जनरली कोण असतात? हे जे टेन्समध्ये आपण वापरतो की नाही, जसं की is M R वापरतो, was were, have has had, do does did, हे सगळे प्रायमरी ऑक्झलरीज आहेत. तर मोडल कोण आहेत? सो मोडल आहेत, मी इथे लिहून दाखवतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल. Generally will, would, shall, should, can, could, may, might, must. So हे आहेत मोडल आणि ह्यांचे काही फंक्शन्स असतात. हे फंक्शन्स तुम्हाला कळणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे मोडल राईटली यूज करता येईल. हा परीक्षेचा पण भाग आहे, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा त्यांचे फंक्शन विचारतात. सो आता बऱ्याच मुलांना समजत नसतं की एखादं का कोणत्या मॉडलचं काय फंक्शन आहे. सो आज आपण एक छोटीशी टेस्ट घेणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला याच्यातले मॉडल्स नेमके ओळखायचे आहेत की इथे कोणता मॉडल्स येईल. सो बघा, पहिलं वाक्य आहे फिशेस डॉट डॉट स्विम. आता तुम्हाला याच्यातलं एक मॉडल यूज करायचा आहे, असा मॉडल जो ॲबिलिटी शो करेल. ॲबिलिटी म्हणजे क्षमता. फिश डॉट डॉट स्विम, तर तुम्हाला काय वाटतं, जे ॲबिलिटी दाखवायची असेल तर याच्यातला कोणता मॉडल यूज करायचा आहे? Yes, can. So लक्षात ठेवा, जेव्हा कुठेही तुम्हाला ॲबिलिटी दाखवायची आहे, एखाद्याची क्षमता, आपण मराठीमध्ये म्हणतो की शकतो, बरोबर. मी इंग्रजी बोलू शकतो, I can speak English. मी दोन किलोमीटर धावू शकतो, I can run two kilometre. मी इथून उडी मारू शकतो, I can jump from here. So simply जेव्हा तुम्हाला एखादी ॲबिलिटी दाखवायची आहे, तुम्हाला can use करायचं आहे. अर्थात कॅनचे वेगवेगळे यूजसुद्धा आहेत, पण आत्ता आपण फक्त जे सांगितलं आहे त्याच्याबद्दल बोलतो आहे. पुढचं वाक्य, they dot dot come to Indore. आणि हवं तर आपण पुढे त्याला म्हणू शकतो नेक्स्ट मंथ, नेक्स्ट इयर, काही म्हणू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला प्रोबॅबिलिटी दाखवायची आहे. आता प्रोबॅबिलिटी दाखवणारा याच्यातला कोणता मॉडेल आहे? आता तुम्ही म्हणा प्रोबॅबिलिटी म्हणजे काय सर? प्रोबॅबिलिटीला आपण मराठीमध्ये म्हणतो संभाव्यता. संभाव्यता अशी गोष्ट ज्याच्यावर आपला कंट्रोल नसतो, जी गोष्ट कदाचित होईल न होईल मला माहीत नाही. सो अशा वेळी जर तुम्हाला काही सांगायचं असेल तर तुम्ही कोणत्या याच्यातला मॉडेल यूज करणार? ऑफकोर्स तुम्ही यूज करणार मे.
कारण ते येतील की नाही याच्याबद्दल मला माहिती नाही आहे, मी फक्त अंदाज व्यक्त करतोय, तर मी म्हणेन they may come to Indore. याला म्हणतात प्रोबॅबिलिटी. प्रोबॅबिलिटी दोन्ही पद्धतीची असते, जसं की स्ट्रॉंग प्रोबॅबिलिटी, लेस प्रोबॅबिलिटी किंवा स्लाइटली प्रोबॅबिलिटी आपण म्हणतो. ती आपण माईटने सांगतो. कशाने सांगतो? माईटने. तिसरं, टिल लास्ट इयर, अगदी शेवटच्या वर्षापर्यंत I dot dot play cricket well. So तुम्हाला मराठी तर अर्थ कळत आहे, पण इथे तुम्हाला पास्ट ॲबिलिटी यूज करायची आहे. आता तुम्हाला माहिती आहे ॲबिलिटी तर तुम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे, पण पास्ट ॲबिलिटी कशाने दाखवतो आपण? जेव्हा आपली भूतकाळातली क्षमता दाखवायची असेल त्यावेळी आपण लिहितो could. Yes. So इथे कॅन वापरून चालेल का? नाही. कॅन वापरलं तर ती फक्त ॲबिलिटी होईल प्रेझेंटमधली. जर तुम्हाला पास्टमधली ॲबिलिटी दाखवायची आहे की मी असं करू शकत होतो, तसं करू शकत होतो, तुम्हाला कुड वापरायचं आहे. जसं याचं मिनिंग होईल अगदी मागच्या वर्षापर्यंत I could play cricket well, मी छान क्रिकेट खेळू शकत होतो तेव्हा, आता नाही जमत मला. चौथं, dot dot I come in sir, आणि तुम्हाला परमिशन मागायची आहे. आता हे तर खूप सोपं आहे. येस, अनेकांनी आन्सर पण सांगितलं असेल may I come in sir. So जेव्हा तुम्हाला परमिशन मागायची असेल आणि ती परमिशन्स फॉर्मल असते, जसे की मी इथे बसू का, may I sit here, मी तुमचं न्यूजपेपर घेऊ का, may I take your newspaper. So may I म्हणजे ही एक फॉर्मल रिक्वेस्ट आहे आणि इनफॉर्मल रिक्वेस्टसुद्धा असते जी तुम्ही कॅनने पण करू शकता, can I come in sir, पण ती इनफॉर्मल रिक्वेस्ट असते. You dot dot study hard to get good marks. आता या ठिकाणी तुम्हाला नेसेसिटी दाखवायची आहे, आवश्यकता, म्हणजे अभ्यास करण्याची आवश्यकता तुम्हाला दाखवायची आहे. चांगले मार्क्स मिळवायला हवेत तर मग अभ्यास चांगला करायलाच हवा किंवा खूप अभ्यास करायलाच हवा. सो जेव्हा तुम्हाला नेसेसिटी दाखवायची असते, एखाद्या गोष्टीची आवश्यकताच आहे, गरजच आहे, त्यावेळी तुम्हाला modal वापरता येतो मस्ट. आपण याला सक्ती म्हणतो, ऑब्लिगेशन म्हणतो, कंपल्सेशन म्हणतो. जेव्हा एखाद्या गोष्टीची आवश्यकता आहे, सक्ती आहे, त्यावेळी तुम्हाला मस्ट वापरायचं आहे. You must study hard to get good marks. Next, he dot dot reach Agra by Sunday. आणि तुम्हाला दाखवायचं आहे फ्युचर ॲक्शन, भविष्यातली ही घटना घडेल असं जर तुम्हाला म्हणायचं असेल की तो रविवारपर्यंत आग्र्याला पोहोचेल. आता जेव्हा तुम्हाला ह्या वाक्यात फ्युचर सेन्स द्यायचा असेल तेव्हा तुम्हाला याच्यातला modal यूज करता येतो will. So जेव्हा तुम्ही कधीही इंग्लिशमध्ये will use करता, you are talking about future action. लक्षात आलं? Next, you dot dot speak softly. Softly हळूवार, तू सॉफ्टली बोललं पाहिजेस. तुम्हाला सजेशन द्यायचं आहे. जर एखाद्याला कोणाला तुम्हाला सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही याच्यातलं कोणतं modal यूज करता? येस, ऑफकोर्स तुम्ही यूज करता should.
सो जेव्हा तुम्हाला कोणाला सल्ला द्यायचा आहे त्यावेळी तुम्ही शूडमध्ये, तू पोहायला पाहिजेस फिट राहण्यासाठी, you should swim to be a fit. कशाला? सो तुम्ही काही म्हणू शकता. उन्हाळ्याचे दिवस आहेत, तू कॅप घातली पाहिजे, you should wear cap in summer days. So simply तुम्हाला should use करता येतो सजेशनसाठी, याच्यामध्ये तुम्ही सजेस्ट करता. I dot dot like to dance with you. जर तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा असेल, तुम्हाला सांगायचं असेल तुम्हाला काय करायला आवडेल, ओके. सो एक प्रकारे ही एक परमिशन पण असू शकते, पण तुम्ही जर तुम्ही परमिशन देताय की I dot dot like, जेव्हा जनरली लाईक येतं आणि तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे, तुम्हाला वूडमध्ये बोलायचं आहे. I would like to dance, I would like to stay here, I would like to read this book, I would like to buy that car. So मला आवडेल म्हणजे तुम्ही तुमची पसंती समोरच्याला सांगत असता. सो modal म्हणजे फक्त एवढंच नाही आहे, मोडलमध्ये शिकण्यासारखं बरंच आहे. मी त्याच्यातल्या काही गोष्टी घेतल्यात आणि तुम्हाला असं वाटत असेल की याचा सेकंड पार्टसुद्धा सर बनवा, आम्हाला हे फंक्शन जे आहे ते समजायला लागलेत किंवा अशा पद्धतीने आम्हाला मोडलसुद्धा समजत आहेत, तर जरूर कॉमेंट बॉक्समधून तसं सांगा, मी याचा सेकंड पार्ट तुमच्यासाठी जरूर घेऊन येईन. धन्यवाद.